नमस्कार, जय शिवराय. मी आता बसलो आहे मांडवी किल्ल्याच्या महादरवाजाची. हा दरवाजा आहे आणि ह्या खाचा आहेत, देवड्यांच्या खाचा आहेत. आतमध्ये थोडा परिसर आहे. काही अवशेष नामशेष झालेत, काही अवशेष बघायला मिळतील. नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आपण आज आलो आहे मांडवी फोर्टवर. हा त्याचा महादरवाजा आणि सोबत आहेत भागेश, आपला राहुल आणि मांडवी फोर्ट बघण्याचा आज बेत आहे. तर let's see, आतमधून बघूया आपण कसा दिसतो तो. नमस्कार, जय शिवराय. आज आपण पाहणार आहोत मांडवी कोट. या किल्ल्याला भेट देण्यासाठी यायचे असल्यास वसई रेल्वे स्थानकाजवळील ST स्टँडवरून दर पाऊण तासाने वज्रेश्वरीला जाणाऱ्या बसेस सुटतात. या बसेस मांडवीवरून जातात. स्वतःची गाडी असेल तर मुंबई अहमदाबाद मार्गावर म्हापोली नाका आहे. महामार्गाच्या एका बाजूला virar फाटा तर दुसऱ्या बाजूला वज्रेश्वरी फाटा आहे. वज्रेश्वरीच्या फाट्यावरून सुमारे पाऊण किलोमीटर अंतरावर मांडवी गाव आहे. या मांडवी गावात एक आयताकृती तलाव आहे. या तलावाच्या पूर्वेस मांडवी किल्ला आहे. मांडवीचा किल्ला पोर्तुगीजांनी बांधला. तो नेमका कोणत्या वर्षी बांधला याची माहिती उपलब्ध नाही. तथापि उत्तर कोकणच्या प्रदेश ताब्यात आल्यानंतर व शिवकालपूर्वी हा किल्ला बांधण्यात आला असावा असा अंदाज आहे. पूर्वी सोपाऱ्यावरून फळघाटाकडे मोठा वाहतुकीचा रस्ता असे. यावरचे हे ठाणे असल्यामुळे या ठाण्याला खूप महत्त्व होते. शिवरायांच्या निधनानंतर जेव्हा स्वराज्यावर खुद्द औरंगजेबाच्या नेतृत्वाखाली मोगली आक्रमण झाले, यावेळी पोर्तुगीजांनी मोगलाशी सहकार्य केल्यामुळे संभाजी महाराजांना पोर्तुगीजांबद्दल प्रचंड चीड आली व त्यांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्यासाठी फिरंगाणावर आक्रमण केले. यावेळी संभाजीराजांनी मांडवीचा किल्ला जिंकला की नाही याबाबत स्पष्ट नोंद नाही. तथापि मांडवीचा परिसर काही काळ संभाजी महाराजांच्या ताब्यात होता असे मानायला जागा आहे. इसवी सन 1737 ते 1739च्या फिरंगांवरील मोहिमेत मांडवी किल्ला जिंकण्याची कामगिरी बरवाजी तपकीर यांच्यावर सोपवली होती. 3 एप्रिल 1737 रोजी बरवाजीने मांडवीस वेढा दिला व हा कोट घेण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू केले. एक तोफ लागू करून किल्ल्याचा दरवाजा रोखून टाकला. 7 एप्रिल रोजी आणखी 2 तोफा गोरखवेशाच्या दारावरून आणून त्या जोडून त्यांचाही मारा सुरू केला.
11 एप्रिल रोजी केशव सर्जानी या भिवंडीच्या ठाणेदाराने एक नवीन गोलंदाज म्हणजे तोप डागणारा इसम बरवाजीकडे पाठवून दिला. 15 एप्रिलपर्यंत मराठी सैन्याचा मारा चालूच होता, परंतु आदल्या दिवसापासून फिरंगी मारा करत नव्हता. निश्चित होता. मराठी सैन्याने ताडाची झाडे तोडून त्या लाकडाचा दमदमा तयार केला व त्यावर तोफा चढवून किल्ल्यात मारा करण्यास सुरुवात केली. या वेड्यात तुकनाक महाराचा एक मोर्चा होता. त्यांच्या मोर्चेकऱ्यांनी फार मेहनत केली. मुख्यतः त्यांच्याच मोर्चामुळे व बंदरावरून आणलेल्या तोफेच्या मारामुळे किल्ल्यातील पोर्तुगीजांचा प्रतिकार जेरीस आला. आयताकृती क्षेत्र, लांबीच्या बाजू दक्षिण उत्तर, रुंदीच्या बाजू पूर्व पश्चिम, चार कोपऱ्यात चार अष्टकोनी बुरुज व दक्षिणेस व उत्तरेस प्रवेशद्वारे असा या किल्ल्याचा तलविलास आहे. किल्ल्याच्या पश्चिमेस जवळपास किल्ल्याच्याच आकाराचे तळे आहे. दोन्ही प्रवेशद्वाराच्या दुतर्फा रक्षकांच्या देवड्या होत्या. हे स्पष्ट होण्याइतपत अवशेष आजही शिल्लक आहेत. दक्षिणेकडील दरवाजा उत्तरेकडील दरवाजापेक्षा अधिक रुंद आहे. दोन्ही दरवाजे व्यागमुखी म्हणजेच पोर्तुगीज शैलीतील आहेत. दरवाजाच्या भिंतीच्या रुंदीच्या भागात असलेला आडवा अडसर घालण्याकरता असलेल्या चौकोनी खाचा आजही टिकून आहेत. किल्ल्याच्या चार कोपऱ्यात बुरुज आहेत. हे चारही बुरुज आज ढासळलेले असले तरी त्यांचे पायथे शिल्लक असल्यामुळे हे बुरुज अष्टकोनी असल्याचे लक्षात येते. आग्नेय, नेतृत्व, वायव्य या दिशांकडील बुरुजांचे पायाचे अवशेष ते अष्टकोनी असल्याची साक्ष देतात. मात्र ईशान्येकडील बुरुज ढासळून त्याच्या मलब्याखाली म्हणजेच ढिगाखाली पायाचे अवशेष झाकले गेले असल्यामुळे बुरुजाचा तलविलास समजू शकत नाही. तथापि ज्या अर्थी बाकी तीन बुरुज अष्टकोनी आहेत या अर्थी हाही बुरुज अष्टकोनी असावा. किल्ल्याच्या दक्षिण उत्तर असलेल्या भिंती बऱ्याच लांब आहेत व बुरुज फक्त टोकावरूनच आहेत. या भिंती मजबूत बनाव्यात यासाठी वसईच्या किल्ल्याच्या तटबंदीला आहेत ना तशा तटाच्या काटकोनात असलेल्या आधारभिंतीही याही किल्ल्याच्या पूर्व व पश्चिम तटाला आहेत. किल्ल्याचे तट पूर्णपणे म्हणजेच त्याच्या मूळ उंचीत टिकून राहिलेले नाहीत. यामुळे तटाच्या वरच्या भागात काही गोळीबार गवाक्षे असतील तर ती आज पडून गेली आहेत. किल्ल्याच्या अंतर्भागात वाळलेल्या गवताचा इतका मोठा थर साचला आहे की अंतर्भागातील वास्तूचे काही पाये शिल्लक असतील तर ते सफाई केल्याशिवाय उजाडत येणे अशक्य आहे. किल्ल्याच्या तटाचा वरचा भाग व बुरुज पूर्णपणे पडून गेले असल्याने झाडी बऱ्यापैकी मातली आहे. तरीही किल्ल्याचे स्वरूप जाणता येईल इतपत अवशेष शिल्लक आहेत. व्यागमुखी दरवाजे, अष्टकोनी बुरुज, वस्तीकडच्या दरवाजाचे आत गेल्यास डावीकडे कोपऱ्यात असलेली विहीर, अवशेष, तटाला असलेल्या आधारभिंती हा किल्ला पोर्तुगीजांनी बांधल्याची साक्ष देतात.
मित्रांनो, मांडवी गावात आलात तुम्ही की मांडवी शाळेच्या बाजूने एक रस्ता पुढे येतो. त्या रस्त्याने पुढे आलात की हा किल्ल्याला येण्यासाठी तुम्हाला मार्ग आहे. जंजिरा मांडवी म्हणून गुगलला शोधलं तरी मिळेल. आणि समजा मांडवीपर्यंत आलात तर ही माझ्या मागे पाण्याची टाकी दिसते तुम्हाला, हे बघा, हे पाण्याचा टाका दिसतंय.
ही टाकी मुख्य रस्त्यावरून पण दिसते, तर त्या रस्त्यालगत तुम्ही ह्याला लँडमार्क पकडून पण येऊ शकता. किल्ला म्हणजे तुम्ही वैचारिकदृष्ट्या मनामध्ये ही प्रतिकृती उभारून येऊ नका की किल्ल्यासारखा किल्ला असेल, नाही तर किल्ल्याची पूर्ण जी तटबंदी आहे ती ढासळलेली आहे, काही अवशेषच आहेत. जसे माझ्या मागे बघत असाल बघा, ही पूर्ण तटबंदी ढासळली आहे. थोड्या प्रमाणात अतिक्रमण पण झालं आहे आणि दुर्लक्षित असल्याकारणाने किल्ल्याचा बहुतेक भाग हा असा काहीतरी झाडाझुडपात लपलेला किंवा ढासळलेला किंवा जीर्ण अवस्थेत तुम्हाला आढळेल. ह्या किल्ल्याला खरंच संवर्धनाची खूप गरज आहे, नाही तर काही वर्षांनी येणाऱ्या पिढीला तिथे किल्ला होता म्हणून असं सांगावं लागेल, कारण का आताही तो समजण्याच्या पलीकडेच आहे. फक्त दगडधोंड्याच्या उरलेल्या भिंती आणि काही पौराणिक वास्तू, त्यामुळे हा किल्ला असावा आणि फक्त वैचारिक दृष्टीने तुम्हाला तो भास करावा लागेल की किल्ला असा असेल. किल्ला कसा असेल, कसा होता ते आता कठीण आहे. फक्त तुम्ही आभासी प्रतिकृती तयार करून तो अनुभवू शकता की किल्ला असा बहुतेक होता या किल्ला तसा असेल. पूर्णपणे दुर्लक्षित, म्हणजे सरकारचं टोटली प्रत्येक विभागाचा दुर्लक्षित झालेला असा हा किल्ला आहे. नवल वाटतं या गोष्टीचं, एवढी पुरातक आणि वास्तू अशीच तळास निघून गेली आणि आज काहीच उरलं नाही वास्तूला बघण्यासारखं. संवर्धन करतायत काही एकाच संघटना आहे ती करते. संवर्धनाच्या नावावरती मला वाटतं एकच मंडळ भागेश इकडे काम करत आहे ना, त्या मंडळाचे खूप खूप हार्दिक आभार आणि त्यांचे जे कौतुक करावं तेवढं कमी आहे.
हो.
त्या संघटनेचं नाव काय?
किल्ले वसई मोहीम परिवार युवा शक्ती प्रतिष्ठान पालघर.
हां, प्रतिष्ठान. ह्यांचे खरंच आणि ह्यातल्या प्रत्येक सदस्यांचे आमच्याकडून खूप कौतुक आणि आभार. निदान त्यांच्यामुळे एवढं तरी साफसफाई करून थोडेफार जे अवशेष आहेत ते व्यवस्थित ठेवून ते त्यांच्या परीने किल्ला जमण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे आमच्या पूर्ण संपूर्ण vinod world परिवाराकडून त्यांचे खूप खूप कौतुक आणि आभार. बाकी सरकारी संघटना, आपलं पुरातन खातं, त्यांचा कुठे काहीच मला दिसलं नाही. आणि त्यांना कळकळीची विनंती आहे की असल्या सरकारी विभागाने हे किल्ले ताब्यात घेऊन त्या किल्ल्यांची खरंच देखरेख करावी, नाहीतर तळास गेलेले हे किल्ले काही दिवसांनी दिसणार नाही, नामशेष झालेले असतील. माझी कळकळीची विनंती आहे पुरातन खात्याला की त्या खात्याने ह्या संघटनेला थोडंसं प्रोत्साहन द्यावं, पुढे यावं आणि हातभार लावावा, जेणेकरून ह्या ज्या प्राचीन वस्तू आहेत त्या टिकल्या जातील, टिकवल्या जातील, ह्याबद्दल काहीतरी पावलं उचलावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.